गुड इव्हिनिंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर गाईज, आता संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत. ज्ञानेश क्लासला गेला, तर 5:30 वाजता क्लास असतो. तर काही दिवसांपूर्वी मी Amazonवरून online shopping केली होती. त्याची काय काय केले हे मी तुम्हाला नक्कीच दाखवेल, पण त्याआधी मी ही online shopping का केले मी तुम्हाला तेही सांगेल. मला किचन ऑर्गनाईज करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी जेव्हाही आपण कुठल्याही गोष्टी ऑर्गनाईज करून घेतो त्यासाठी आपल्याला काही organisation, काही ऑर्गनाईज म्हणजे काही असे वस्तू असतात ज्या की आपल्याला लागतात. तर सेम तसंच आहे की मला किचन ऑर्गनाईज करून घ्यायचं आहे, त्यासाठी मला काही वस्तू लागणार आहे. ज्या वस्तू लागणार आहेत त्या मी ऑनलाईन मागवलेल्या आहेत. तर माझा जो राईट साईडचा जो ओटा आहे, म्हणजे किचनमध्ये एक लेफ्ट साईड आणि एक राईट साईडला, म्हणजे किचनमध्ये दोन्ही साईडला दोन ओटे आहेत. जो राईट साईडचा जो ओटा आहे ना, तर तिथे एक ट्रे, असा ट्रे, त्या ट्रेमध्ये मी काही सामान ठेवलेलं आहे. आणि कधी कधी काय होतं म्हणजे जेव्हा जास्त काही सामान असतं तर ट्रेच्या बाहेर राहतो आणि बघताना ना असा मोठा सारखा असा पसारा वाटतो. मग कधी कधी असं वाटतं की अरे एवढं सगळं असा पसारा ठेवण्यापेक्षा काहीतरी असं एक हे पाहिजे, ऑर्गनाईज असं काहीतरी पाहिजे की जेणेकरून ह्या वस्तू त्यामध्ये व्यवस्थित एकावरती एक व्यवस्थित राहतील आणि ते छान दिसेल, पसारा राहणार नाही, असं त्यामागचा एक उद्देश होता. म्हणून असं वाटलं की Amazonवरती सर्च करून बघावं. तर ह्या गोष्टी आहेत. आणि किचनमध्ये मी 2 टॉवेल वापरते. एक टॉवेल हात पुसण्यासाठी मला लागतो जेवण करताना, जेवण केल्यानंतर आपण साहजिकच हा म्हणजे जेवण करण्यापूर्वी आपण स्वच्छ हात धुतो, त्यानंतर भांडी घासल्यानंतर आपले हात ओले असतात, तर ते पुसण्यासाठी आपल्याला टॉवेल लागतो. तर एक हात पुसण्यासाठी मला टॉवेल लागतो आणि एक भांडी पुसण्यासाठी. आपण जेव्हाही धुतलेली म्हणजे सुकलेली भांडी जेव्हा लावतो तर कधी कधी काय होतं माहिती आहे का, थोड्याफार भांड्यांमध्ये पाणी राहतं, ती भांडी पुसण्यासाठी मला एक टॉवेल लागतो. अशी 2 टॉवेल लागतात. तर रात्री मी झोपताना म्हणजे जे टॉवेल आहे तर ते दोन्ही टॉवेल मी स्वच्छ धुवून ओट्यावरती सुकत टाकते. पण कधी कधी असं वाटतं की ते दोन्ही टॉवेल एकाच ठिकाणी बरोबर वाटत नाही, तर काहीतरी त्यासाठी कसं होल्डर पाहिजे की जेणेकरून जरी धुतले किंवा सुकले जरी असते ते आपण त्या होल्डरवरती व्यवस्थित ठेवू शकतो. तर म्हणून त्यासाठी मी एक असं टॉवेल होल्डरसुद्धा मागवलेला आहे. तर मी तुम्हाला आधी दाखवते मी काय काय online shopping केलेली आहे. तर तुम्ही ते बघू शकतात की हा टॉवेल होल्डर आहे आणि याला हँगरसुद्धा बोलतात. त्यानंतर मी काही डबे मागवले. हा डबा म्हणजे असे नॉर्मल डबे नाही आहेत, म्हणजे टप्परवेअरचे डबा आहे आणि हा असा 4 शेड म्हणजे 4 डबे आहेत आणि ते सुद्धा जॉईंट आहेत आणि त्याचं झाकण पण असा उघडतो, एकच झाकण आहे याला. तर तुम्हाला दाखवेल की हे डबे का आहेत आणि कसे आहेत आणि कशासाठी घेतात हे सुद्धा मी तुम्हाला दाखवेल. आणि त्यानंतर आता 26 जानेवारी आलेली आहे, तर मी त्यासाठी ज्ञानेशला 26 जानेवारीसाठी हा मी टी शर्ट मागवलेला आहे. कारण त्याच्या स्कूलमध्ये 26 जानेवारीला सुट्टी असते, पण त्याच्या एक दिवस अगोदर त्याच्या स्कूलमध्ये 26 जानेवारी ते सेलिब्रेशन करतात. आणि जेव्हा ते सेलिब्रेशन करतात तेव्हा मुलांना व्हाईट शर्ट असतो आणि त्याच्या खाली तुम्ही जीन्स घाला, ब्लॅक पॅन्ट वगैरे घाला, काही तुम्ही वेअर करू शकतात, पण व्हाईट शर्ट असतो. तर त्यासाठी मी ऑनलाईन ज्ञानेशला 26 जानेवारीसाठी व्हाईट शर्ट मागवलेला आहे. खूप छान आहे, सही आहे. आणि हे टू लेअर रॅक आहे हा, म्हणजे 2 याचा हा स्टँड आहे, 2 लेअरचा हा स्टँड आहे. तर मी आता हे सगळं ओपन करून तुम्हाला दाखवते पटापट.
तर मी हा बॉक्स ओपन केलेला आहे. मला आहे ना या बॉक्सचा खूपच फायदा होणार आहे. तर या बॉक्सचा काय फायदा होणार आहे माहिती आहे का? <clears throat> आता तुम्हालाही माहिती आहे, मध्यंतरी मी क्रिसमस ट्री छान मस्त डेकोरेट केला होता, अजूनही आहे क्रिसमस ट्री इथंच आहे. तर तो आता तुम्हालाही माहिती आहे, आता क्रिसमस ट्री म्हणजे क्रिसमस जास्तीत जास्त 10 दिवस असतो, त्यानंतर नसतो. तर आता मला हे सगळं क्रिसमस ट्रीसाठी बॉक्स आहे, पण जे छोटे छोटे जे आहेत ना बॉल्स, त्यानंतर गिफ्ट, त्यानंतर ते स्टार्स वगैरे, तर ते ठेवण्यासाठी मला बॉक्स हवा होता. तर मला हा बॉक्स मिळालेला आहे. अजून यामध्ये पण काही मला दोन तर बॉक्स आरामात मिळतील, 3 बॉक्स मला आरामात मिळतील. तर माझा हा एक फायदा होतो आहे की मला बॉक्स मिळाला आहे चांगला, मी पॅक करू शकते. आता हे तुम्ही बघू शकतात, खाली जो हा स्टँड आहे त्या स्टँडच्या खाली हे प्लॅस्टिकचे जे आहेत ते लावायचे तसे, त्याला छोटे छोटे पाय बोलतात, <laughs> मी माझ्या भाषेत मी पाय बोलते. त्यानंतर मी आता हा स्टँड काढते. सही आहे, खूप स्ट्रॉंग आहे. आणि हा जो स्टँड आहे 2 लेअर रॅक बोलतात याला, आणि हा स्टेनलेस स्टीलचा आहे, हा स्टीलचा रॅक आहे आणि खूप स्ट्रॉंग आहे, खूप मजबूत आहे. आणि हा जो स्टँड आहे, तर मी हा स्टँड Amazonवरून 399ला मागवले, म्हणजे 299ला, म्हणजे 300 रुपयाला मागवलेला आहे. आणि डिलेवरी चार्ज वगैरे धरून 350पर्यंत. आणि आपल्याला ऑनलाईन जर आपल्याला 350पर्यंत जर हा असा स्टँड मिळतो तर अजून काय हवं आहे. तर हा असा स्टँड आहे, तुम्ही बघू शकतात. हा मी उलटा पकडला आहे, असा स्टँड आहे हा. आणि 1 आणि 2 असा हा 2 लेअरचा हा स्टँड आहे. आणि हे जे खालचे जे हे आहेत, तर इथे हे येल्लो कलर, हे आपले जे ऑरेंज कलरचे जे आहेत ते मला इथे खाली लावायचे आहेत. आणि यावरती खूप सारं असं सामान लावू शकतो, इथे सुद्धा आणि इथे सुद्धा. म्हणजे छान, म्हणजे ज्याही काही वस्तू आहेत त्या छान मस्त यावरती ऑर्गनाईज राहू शकतं, म्हणजे ऑर्गनाईज करून मला व्यवस्थित ठेवता येतील. तर असा हा 2 लेअरचा मी स्टीलचा रॅक मागवलेला आहे, स्टँड मागवलेला आहे किचनसाठी, किचनच्या ओट्यावरती मला ठेवायचं आहे. तर आता हे झालं. त्यानंतर मी तुम्हाला हा डबा दाखवते. हे डबे खूप सुंदर आहेत, छान आहेत, म्हणजे असे जॉईन आहेत, त्यामध्ये आपण वेगवेगळे प्रकारचे लोणचं ठेवू शकतो. गोड मोरंबा वगैरे, आंबट लोणचं, लिंबाचं लोणचं, मिरचीचं लोणचं असं हे ठेवू शकतो. आणि यामध्ये स्पूनसुद्धा आहे. तर मला हे खूप आवडलं हे बघा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे लोणचं ठेवू शकतो किंवा आपण यामध्ये मसालेसुद्धा ठेवू शकतो. तर मी हा जो डबा मागवलेला आहे तर मी मसाले ठेवण्यासाठी मी हा डबा मागवलेला आहे. मी ओपन करून दाखवते तुम्हाला. हे बघा, एकच झाकण आहे आणि यामध्ये असे स्पूनसुद्धा आहेत. आणि छान मस्त म्हणजे ना हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि मीठ. आपल्याला हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि मीठ हे तर जेवणामध्ये रोजच्या रुटीनमध्ये जेवणामध्ये आपल्याला हे सगळे मसाले लागतात. हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि मीठ. तर त्यासाठी मी हा डबा मागवलेला आहे. पण बघू कसं काय जमतं वगैरे, पण मी शक्यतो यामध्ये मसालेच ठेवण्याचा प्रयत्न करेल. खूप सुंदर ना, छान आहे आणि खूप छोट्याच्या छोटा आहे. आणि एक घेण्याच्या पाठीमागचा प्रश्न म्हणजे असा की एकदा आपण जर एवढे इथपर्यंत समजा आपण मसाले भरले, डब्यामध्ये मसाले भरले, तर साधारणपणे आपल्याला एक महिना तरी बघायला नको ना. नाहीतर काय होतं माहिती आहे का, छोट्या छोट्या ज्या आपला असा गोल डबा असतो त्या डब्यामध्ये छोट्या छोट्या वाट्या असतात. जास्तीत जास्त 7 दिवस किंवा 8 दिवस ते वाट्या संपतात. मग परत आपल्याला त्या वाट्यांमध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला ॲड करावा लागतो. तर त्यापेक्षा हे बेस्ट आहे. एकदा जर आपण यामध्ये ॲड केला तर ॲटलिस्ट एक महिना तरी व्यवस्थित जाईल आपल्याला. आणि खूप सुंदर आहे. आणि यामध्ये 4 हे आहेत, तर इझिली आपण गरम मसाला, लाल तिखट, हळद आणि मीठ यामध्ये आरामात ठेवू शकतो. तर मी असा विचार करून मी हे घेतलेलं आहे. हे मला खूप रिझनेबल प्राईसमध्ये मिळालेलं आहे Amazonवरून हे. आणि प्लॅस्टिक आहे, पण आता जो प्लॅस्टिक आहे खूप स्ट्रॉंग आहे. आणि मला ना हे Amazonवरून मला 250ला भेटलेलं आहे. आणि साहजिकच आहे, डिलिव्हरी चार्ज धरून 300पर्यंत गेले मला हे. तर खूप सुंदर आहे, छान आहे, मला आवडलं आहे. तर खूप बरं वाटतं, म्हणजे अशा काही गोष्टी आपल्याला ऑर्गनाईज करण्यासाठी अशा मिळतात. त्यानंतर हा टी शर्ट आहे. मी आधी हा टी शर्ट तुम्हाला ओपन करून दाखवते. तर मी ओपन केलं आहे. तर असा हा टी शर्ट आहे आणि त्याच्या जोडीला हे हातामध्ये घालायचे आणि हँड बँड्स असतात ते सुद्धा भेटलेले आहेत. आणि याच्यावरती काय लिहिलं माहिती आहे, I love my India. मला हे खूप आवडलं म्हणून मी हा टी शर्ट घेतला. आणि मला ज्ञानेशला म्हणजे ज्ञानेशसाठी मला हा टी शर्ट घ्यायचाच होता. मी ओपन करून दाखवते तुम्हाला.
हे बघा, हे दोन हँड्स आहेत त्याच्या, इथले बँड आहेत हातामध्ये घालायचे. हे बघा, हा असा टी शर्ट आहे. तर हा जो टी शर्ट आहे हा 6 to 8 इयर्सचा आहे आणि आता ज्ञानेश 6 वर्षांचा आहे, त्यामुळे त्याला हा टी शर्ट आरामात होईल. आणि याचा जो कपडा आहे ना हा खूप सॉफ्ट आहे आणि मला याच्यावरचं ना हेच आवडलं, I love my India, I love my India, खूप सही आहे. आणि तो हा टी शर्ट घालेल ना जीन्सवरती, हा टी शर्ट जीन्सवरती किंवा व्हाईट ब्लॅक पॅन्टवरती आरामात छान मस्त हा सूट होऊन जाईल व्यवस्थित आणि ज्ञानेशला पण खूप छान दिसेल वगैरे. सही आणि ज्ञानेशला खूप आवडेल, हा आवडलेलाच आहे. मी त्यालाच विचारून हा टी शर्ट घेतलेला आहे आणि त्याला दिसेलसुद्धा. आणि कसं आहे ना, जेव्हा इंडिपेंडन्स डे असतो, जेव्हा 26 जानेवारी असते ना, तर एक दिवस अगोदर जेव्हा मुलं ना हे असे ड्रेस वेअर करतात ना, सगळीच मुलं म्हणजे तेव्हा सगळ्या मुलांचे टी शर्ट म्हणजे कलर कलरचे टी शर्ट आणि जे मुलींचे फ्रॉक असतात ते बघण्यासारखे असतात. पूर्ण तिरंगाचा कलर असतो, म्हणजे ऑरेंज, व्हाईट, ग्रीन, सही आणि छान वाटतं ते. म्हणजे ते सगळ्या मुलांचे ड्रेस बघायला एवढं छान वाटतं ना, खूप छान वाटतं वगैरे. आणि कधी कधी असं पण वाटतं की त्या मुलांमध्ये आपला मुलगासुद्धा चमकला पाहिजे असंही वाटतं. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि कसं माहिती आहे का, आता ज्ञान आता सिनियर KGला आहे, तर कसं आहे ना, यांच्यामध्ये आता play group, sorry nursery, junior आणि सिनियर या तीनच डिव्हिजनमध्ये हे सगळे सण सेलिब्रेट करतात. आता पुढच्या वर्षीपासून ज्ञानेश फर्स्ट स्टँडर्डला जाईल, तेव्हा त्याला हे सगळं अजिबात नसेल. हां, त्याला स्कूलमध्ये वगैरे त्याच्या स्कूलमध्ये 26 जानेवारी ते म्हणजे साजरा करतील, सेलिब्रेशन करतील, पण नॉर्मल स्कूलच्या ड्रेसवरतीच असेल वगैरे आणि नवीन ड्रेस वगैरे असं काहीही नसणार आहे. हां, जेव्हा गॅदरिंग वगैरे असेल तेव्हाच तो त्याचा जे काही त्याने डान्स घेतला असेल त्या डान्सनुसार तो ड्रेस वेअर करेल, पण बाकी इतर दिवशी फक्त स्कूलचा युनिफॉर्म, बाकी हे सगळं असं काही नसणार आहे. तर एवढंच आहे की नर्सरी, ज्युनियर, सिनियर ह्या मुलांमध्ये खूप म्हणजे सगळे सण सेलिब्रेशन करतात. त्यावेळी त्या दिवशी खूप छान नवीन नवीन ड्रेस मुलांना घालायला सांगतात, सही वाटतं, छान वाटतं ते वगैरे. तर त्यासाठी हा एक ज्ञानेशसाठी मी मागवलेला आहे. त्यानंतर हे झालं. आता मी तुम्हाला हे ओपन करून दाखवते. तर मी हे ओपन केलं आहे. तर इथे अशा प्रकारे हा स्टँड आहे, तुम्ही बघू शकतात. हा अशा प्रकारे हा स्टँड आहे. याला हँगरसुद्धा बोलतात किंवा टॉवेल बारसुद्धा बोलतात. आणि यावरती तुम्ही टॉवेलसुद्धा, हँकरशिपसुद्धा तुम्ही यावरती ठेवू शकतात किंवा आपला जो टिश्यू पेपरचा जो रोल असतो तोसुद्धा तुम्ही यामध्ये त्यासाठीसुद्धा तुम्ही याचा वापर करू शकतात. हा जो हँगर आहे तुम्ही टॉयलेट, वॉशरूम आणि किचन या तीनही साठी तुम्ही हा स्टँड वापरू शकतात. आणि खरं म्हणजे हा जो स्टँड आहे हा मी किचनसाठीच वापरणार आहे. मला यावरती टॉवेल ठेवायचे आहे, तर याला टॉवेल बारसुद्धा बोलतात. आता आणि हा जो स्टँड आहे तर हा आपल्याला भिंतीवरती स्टिक करायचा आहे. तर तो भिंतीवरती अशा पद्धतीने स्टिक करून घ्यायचा आहे. तर यासाठी आपल्याला एक स्टिकर दिलेला आहे. त्या स्टिकरवरती काही हुक आहे, त्या हुकमध्ये आपल्याला हा जो अँगर आहे हा आपल्याला अडकवून घ्यायचा आहे. तर हा असा स्टिकर आहे, हे हुक आहे, याच्या पाठीमागे एक स्टिकर असतो, तो काढायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला तो भिंतीला हे स्टिक करून घ्यायचा आहे, म्हणजे वॉलला स्टिक करून घ्यायचा आहे जिथे आपल्याला हा अँगर लावायचा असेल तेव्हा. आणि इथे या हुकमध्ये अशा प्रकारे आपल्याला हा अँगर अडकवून घ्यायचा आहे आणि यावरती आपण टॉवेल सुकत टाकू शकतो आणि ते छान वाटतं. म्हणजे इकडे इथे तिथे सुकत टाकण्यापेक्षा अशा अँगरमध्ये जर आपण टॉवेल सुकत टाकला तर ते खूप बेस्ट, खूप छान वाटतं ते. तर या सगळ्या गोष्टी होत्या. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे, मला हे खूप रिजनेबल प्राईसमध्ये भेटलेलं आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की हा जो मी डबा घेतलेला आहे, 4 डब्यांचा एक डबा, तर लोणचं ठेवण्यासाठी सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकतात किंवा आपले जे मुखवास असतात ते सुद्धा, म्हणजे बडीशोप, गोड मुखवास किंवा गोड सुपारी, त्यानंतर गुलकंद वगैरे ते त्यासाठी सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकतात. किंवा स्नॅक्ससाठी सुद्धा, म्हणजे गोड चिवडा, तिखट चिवडा, थोडे वेपर्स वगैरे, जे की डेली रुटीनसाठी तुम्हाला जे ना म्हणजे तुम्हाला जो सकाळी सकाळी तुम्हाला जो छोटे म्हणजे खाऊ जो लागतो, तर तुम्ही मुलांसाठी तुम्ही यामध्ये सुद्धा छोट्या छोट्या याच्यामध्ये तुम्ही खाऊ भरून ठेवू शकतात किंवा तुम्ही यामध्ये वेगवेगळ्या पेस्ट ॲड करू शकता, म्हणजे आलं लसूण मिरची पेस्ट, जिंजर गार्लिक पेस्ट, मिरची पेस्ट वगैरे. तर याचा वापर तुम्ही खूप साऱ्या गोष्टींसाठी करू शकता. लोणच्यासाठी करू शकतात, मसाले वापरण्यासाठी करू शकतात, खाऊ ठेवण्यासाठी करू शकतात, मुखवास ठेवण्यासाठी करू शकतात, प्लस चहा पावडर, साखर आणि चहाचा मसाला ठेवण्यासाठी तुम्ही वापर करू शकतात.
जर विचार जर केला तर आपण खूप साऱ्या गोष्टी यामध्ये ठेवू शकतो. तर असाच काहीतरी विचार करून मी हे घेतलेलं आहे, पण मी मसाले यामध्ये ठेवणार आहे. तर हे सगळं होतं. तर मी ही सगळी शॉपिंग केलेली आहे. तर ह्या चार वस्तू आहेत, कारण मला या चार गोष्टींची खूप गरज होती म्हणून मी ह्या चार गोष्टी मी ऑनलाईन मागवलेल्या आहेत. तर आता हा जो स्टँड आहे तर मी उद्या व्यवस्थित ऑर्गनाईज करून घेईल वगैरे, आणि हा सुद्धा व्यवस्थित ऑर्गनाईज करून घेईल मी. आज तर उद्याच करेल सगळं. तर तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये हा स्टँड आणि हा जो अँगर आहे तर मी छान अशा पद्धतीने ऑर्गनाईज करून घेणार आहे. हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल, तुम्ही नक्की बघा. तर गाईज ह्या सगळ्या गोष्टी होत्या. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या, बाय बाय.